नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचे काप. तुम्ही इथे हे फ्राय केलेले वांग्याचे काप पाहू शकता, छान कुरकुरीत असे बनले जातात आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यामध्ये जे रव्याचं कोटिंग केलेलं आहे ते अगदी व्यवस्थित असं सर्व वांग्याला छान असं लागलं गेलेलं आहे. तर रेसिपी खूप सोपी आहे, संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेले आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. इथे आता हे वांग्याचे काप कट करून पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुरेख ह्याचं कोटिंग झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराचं वांगं घेतलेलं आहे आणि ते असे गोल काप त्याचे करून घेतलेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि चवीनुसार लाल तिखट घातले. त्याचबरोबर एक अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातले. आता हे सर्व मसाले वांग्याच्या ह्या कापांना व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे सर्व मसाले हे वांग्याचे जे काप आहेत त्याला लावून घेतलेलं आहे. दुसरीकडे एका प्लेटमध्ये एक अर्धी वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातले, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण काप फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इथे ह्या कापांना रव्यामध्ये अगदी व्यवस्थित असे कोट करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुरेख असा हा रवा हे वांग्याच्या कापाला कोट होत आहे. अजिबात हा चिकटलेला रवा निसटत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर सुरुवातीला आपण काही जे काप आहेत त्याला असं रव्याचं कोटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला हे रव्याचे काप फ्राय करताना सोपे जाईल. तर या पद्धतीने आपल्याला सर्व काप कोटिंग करून घ्यायचे आहेत. आता आपण तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे असे काप घालून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता एका वेळी इथे मी 4 रव्याचे काप असे घातलेले आहेत. आता एका साईडनं छान असे खरपूस फ्राय होईपर्यंत आपल्याला हे 2 ते 3 मिनटं आपल्याला हे वांग्याचे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता आता आपण हे काप परतून घेऊया. तर अगदी सुरेख असे हे काप दिसत आहेत, कोटिंगही त्याला छान असं झालेलं आहे.
अजिबात ह्याचा रवा निसटलेला नाही. तर परतल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं आपल्याला हे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. काप फ्राय करण्यासाठी गॅस एकदम मंद ठेवून आपल्याला हे काप असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे हे वांग्याचे फ्राय केलेले काप तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही रोज छान छान अशा रेसिपी पाहता येतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.